एनडीएला समर्थन देणारे अनेक जण आमच्या संपर्कात आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी हा दावा केलाय, त्यांचं हे वक्तव्य आहे. सत्ता स्थापनेसाठी इंडिया आघाडी किती यशस्वी ठरणार हे सहा महिन्यात कळेल असं देखील त्यांनी म्हटलंय. संजय राऊत यांनी हे सूचक विधान केलेलं आहे. इंडियाच्या आजच्या बैठकीनंतर आजच्या बैठकीत नेमकं काय झालं हे सहा महिन्यात कळेल असं अत्यंत सूचक विधान संजय राऊत यांनी केलंय.
आज जे पक्ष नरेंद्र मोदी यांना एन डी ए म्हणून समर्थन देत आहेत त्यातले अनेक लोक हे आजही आमच्या म्हणजे इंडियाच्या संपर्कात आहेत. मी एखाद्या पक्षाचं नाव घेणार नाही. काही काँग्रेसच्या संपर्कात आहेत, काही तृणमूल काँग्रेसच्या संपर्कात आहेत, काही आमच्या संपर्कात आहेत. हे सत्य आहे. त्याच्यामुळे आम्ही असं म्हणतो की येत्या सहा महिन्यामध्ये आघाडी किती यशस्वी झाली आहे सध्या सत्ता स्थापनेचा दावा करणारे, हे तुम्हाला येत्या येत्या सहा महिन्यात कळेल.